हाय आमच्या भावा बहिणींना, भावा बहिणींना आता इथं आलं बघा, ह्यांचा बा कुणीकडे आले जगायला भाऊ बहिणींनो. काय माझं व्हिडिओ का भाऊ बहिणी लय म्हणजे दिवसापासून नाही तर माझा व्हिडिओ. आता भाऊ बहिणींना कसं असतं, आता काम असं नसतं आपल्याला, त्याच्यामुळे भाऊ बहिणींना कसा विषय आहे, काम नसल्यामुळं मग ह्याच्या येतो बसाय कर म्हणून भाऊ बहिणींनो. मग मला पण मला पण असू द्या,
हे आपले जोडीदार आहे. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
बाबा बहिणींना बी म्हणजे त्यांचा सबस्क्राईब करा, लाईक बी करा भाऊ बहिणींनो.
आता थांबतो म्हणून.
नाही म्हणजे कसं असतं भावा बहिणींनो बरं का, म्हणजे आता आज हे बी गमड्या बघा एक, त्याला म्हणतोय काम आहे का तर ते म्हणतोय बघ आता स्वतःला काम असल्यावर बरं का. पण असं भाऊ बहिणींनो कसं असतं, आता काम आपल्या आता आपल्या उद्यापासून काम आलं बरं का कुठंतरी, ते म्हणजे आता तिकडलं मालक म्हणलं ते उडीत म्हणलं उडीत तुम्हाला फोन लावतो, म्हणलं काम चालतंय म्हणलं या येतो म्हणलं कामाला. भाऊ बहिणी कसं आला आता आपल्या आई जाते कामाला एकटेच, आता ते ह्याच्यावर आता घर परपंच मग चालायचं म्हणलं भाऊ बहिणी कसं म्हणजे आपल्याला एवढं काही होत नाही ना आधीच, तर म्हणजे म्हणजे असं त्याचं सकाळ सकाळ उठल्या गुडघे दुखतात, अंग दुखतं भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं भाऊ बहिणींनो कसं विषय असतो ते आता म्हणजे मस्त म्हणते बाबा. तर आता मी माझं म्हणजे भाऊ बहिणींनो माझं मध्ये माझा झालता ॲक्सिडेंट झालता, आता मी ह्याच्यावरून लय वेळा म्हणजे पडलो होतो गाडीवरून. काय झालं भाऊ बहिणींनो, आता मी टाकी आपल्याला म्हणजे काय नव्हतं ना आपल्या घरात म्हणजे काय प्यायला, माय मग म्हणजे मी जायला म्हणलो आहे गॅस संपला आपल्या टाक्या आणतो भरून मी, चालते म्हणलं जा जा. पण भाऊ बहिणींनो आय मग म्हणजे माझी आई एवढी वाट माझ्या माझ्या बघत बसली होती, अजून कसं येणार घरी. भाऊ बहिणींनो आता आमच्यातलं म्हणजे माझा लंपत माझा असं चालतं, घटना माझ्याबरोबर घडली होती. म्हणलं भाऊ बहिणींनो काय झालं, आता आमच्या इथलं शेजारी म्हणजे लय लोक आहेत ना, म्हणजे मित्र भावकी बिवकी भाऊ बहिणींनो, मग तर त्यांना कळलं, त्यांनी फोन केला, मग आईला सांगितलं असं असं झालंय म्हणून. तर भाऊ बहिणींनो म्हणजे आपल्या आईचं आपल्या आईला कळलं म्हणजे आईला आपल्या इतका मोठा धक्का बसला का नाही, आता ते म्हणली म्हणजे काय करू काय नको यायला झालं भाऊ बहिणींनो. मग आता आता म्हणजे थोडं झालं झालं बरं का बरं, आता थोडं चाला येतं भाऊ बहिणींनो. आता आधी का नाही म्हणजे लय ते व्हायचं भाऊ बहिणींनो. आता बोट बी नीट म्हणजे जमायला लागले ते व्हायला बोट पण.
ना कसं व्हायचं भाऊ ते भाऊ बहिणींनो, समजा बोट आहे म्हणजे असले म्हणजे झालेली सवळलेली आणि त्यात आपल्याला जायचं म्हणलं कामाला ते ते काय म्हणलं मिस्त्री पण म्हणलं नको आता घेऊ आता समजा म्हणलं ते नीट होते म्हणलं तू आधी नीट हो. मग म्हणलं आपण कामाला म्हणजे जा म्हणलं कामाला तू का कामाला म्हणलं चल मग माझ्याबरोबर चल चालते म्हणलं भाऊ बहिणींनो. आता काय आता आपल्या ज्या आईच्या आपल्या म्हणजे आता आपल्या आई जाते एकटे कामाला, तर म्हणलं भाऊ बनवून चला म्हणलं आपण काय नुसतं बसून नुसतं घरी आपलं बसायचं आणि काय तेव्हा ह्याला फायदा उपयोग काय तेव्हा नुसतं मोकळं घरी बसायचं भाऊ बहिणींनो. ह्याला म्हणतोय काम बघ तर ते म्हणतोय बघतो बघतो काम. आता कधी सांगतोय काय माहिती काम आल्यावर.
अहो त्याच्या बोटाला लागलेलं आहे, त्या सिमेंट लागल्यावर काय होईल, अजून जखम तयार होईल.
आता नेटवर्क आले की लागा आता काय मग आयुष्यभर असा घरी बसू का सांग बरं मला. काय जाते कामाला आई एकटे.
अजून 2-3 दिवस थांबायचं आहे, परत यायचं कामावर.
अरे पण आता काय लोकांचं घेणं नसतं भाऊ बहिणींनो. आपण लोकांपासून पैसे घेतो ना, त्यानंतर मग ह्यांना मागितलं कुठनं द्यायचं असं विषय भाऊ बहिणींनो. आपलं जायचं बघा कामाला, काय तावा नुसतं घरी बसून तर रे काय ना भाऊ बहिणींनो. बघा माझा व्हिडिओ लय ना बरं का आला भाऊ बनवून लय दिवसातनं. आता म्हणलं टाकावं म्हणलं की व्हिडिओ तुम्हाला बनवून. आता काय माहिती आमच्या म्हणजे आमच्या यूट्यूब फॅमिलीला व्हिडिओ आमचा म्हणजे कोण बघतं कोण बघत नाही भाऊ बहिणी आमचे व्हिडिओ. त्या ह्यांना म्हणजे अशीच लय त्या भाऊ बहिणींनो. मी एकाला आवडतो एकाला आवडत नाही व्हिडिओ बघायला, लगेच ते बरं टाकायला ते लगेच ते लाईक करत नाही ते कोण कोण अशी लाईक ती. जाऊ दे भाऊ बहिणींनो, दादा त्यांची जे असेल ते बघता येईल, त्याच्या याच्या नसेल ना बघायची. चला बघा आता, बाय बाय.